नमस्कार मित्रांनो, आपण दररोज चहा पितो, पण एक प्रश्न असा पडतो की दुधाचा चहा आरोग्यासाठी चांगला की ब्लॅक टी म्हणजेच कोरा चहा? चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. पहिले दुधाच्या चहाबद्दल बोलू. दुधाच्या चहामुळे थकवा दूर होतो, लगेच ऊर्जेवान वाटतं, प्रत्येकाला याची तलफ होते, पिताना चविष्ट लागतो. परंतु आपण ज्या शहरात किंवा गावात राहतो तिथे सर्वच ठिकाणी चहा चविष्ट लागत नाही. काही ठिकाणी निव्वळ पानचट आणि तोंड खराब होणारा चहा मिळतो. काही चहामध्ये तर दुधाचा वास येतो मित्रांनो. कधी पिलाय का असा वास येणारा खराब चहा? दुधाच्या चहामधील दूध टॅनिन्सच्या अँटीऑक्सिडंट्सला अडथळा आणतं, त्यामुळे पचनक्रियेला त्रास होतो. खूपच गोड चहाची सवय तुमचं वजन वाढवते. सतत चहा घेतल्यास ॲसिडिटी किंवा गॅसचा त्रास होतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मित्रांनो, चहा घेतल्याने भूक मरते, जेवण जात नाही. आता कोऱ्या चहा म्हणजेच ब्लॅक टीबद्दल बोलू. मित्रांनो, कोऱ्या चहामध्ये लिंबू पिळून घेणे आरोग्यास खूप लाभदायक आहे, कारण कोऱ्या चहामध्ये जास्त अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास मदत करतात. त्यामुळे वजन कमी करायला मदत होते आणि पचन देखील सुधारते. परंतु मित्रांनो, रिकाम्या पोटी कोरा चहा घेतल्यास ॲसिडिटी होऊ शकते आणि जास्त घेतल्यास झोपेवर परिणाम होतो. शेवटी यामधून हा निष्कर्ष निघतो की आरोग्याच्या दृष्टीने कोरा चहा दुधाच्या चहापेक्षा अधिक फायदेशीर आहे. पण दिवसातून एकदा दूध घालून चहा घेतल्यास काही अपाय नाही. फक्त प्रमाणात आणि चविष्ट चहा प्या. साखर कमी ठेवा आणि शक्य असेल तर गूळ वापरा. तुम्हाला कोणता चहा आवडतो? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आरोग्यप्रेमींना शेअर करा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.